अक्कलकोट तालुक्यातील नागणसूर इथं शेतकऱ्यांच्या हितार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सुरू केलेलं उपोषण ठोस आश्वासनानंतर मागे घेण्यात आलं.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ आणि जिल्हा प्रमुख अमर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विधानसभा संपर्क प्रमुख उमेश सारंग यांच्या सूचनेनुसार अक्कलकोट तालुक्यातील नागणसूर इथं शेतकऱ्यांच्या हितार्थ तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांच्या नेतृत्वाखाली सुनील कटारे, अनुराधा शिवगोंडा, शरण सुरवसे, महांतेश हत्तुरे, शांतवीरप्पा कळसगोंडा, मल्लीनाथ भासगी, धनराज धनशेट्टी, हजरत पटेल, जगदेव कोळी, संजय प्रचंडे, प्रदीप प्रचंडे, भगवंत डोंगरीतोट, गुरप्पा दरगोंडा, चंद्रकांत गगोंडा, शिवानंद दरगोंडा, मल्लीनाथ कल्याण आदी शेतकऱ्यांच्या हितासाठी पीक विम्यासह मराठवाडी साठवण तलावाचं काम ताबडतोब सुरू करून त्यांच्या विविध समस्या शासनाकडून सोडवून घेण्यासाठी गेल्या 5 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू करण्यात आलं होतं. या दरम्यान तालुक्यातील माजी सभापती मल्लीनाथ पाटील, वैद्यकीय अधिकारी, पोलीस, पक्षाच्या कार्यकर्त्यांनी उपोषणकर्त्यांना भेटून पाठिंबा दर्शवला होता. नागणसूर भागातील शेतकरी आणि ग्रामस्थांनी या उपोषणाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता. उपोषणाच्या 5व्या दिवशी नागणसूरमधील अत्यावश्यक सेवा, मेडिकल, दूध डेअरी वगळता शेतकरी, ग्रामस्थ, व्यापारी, दुकानदार, हॉटेल्स, बेकरी या सर्वांनी बाजारपेठेत कडकडीत बंद पाळून पाठिंबा दर्शवल्यानं सत्ताधारी आणि प्रशासन खडबडून जागे झाले. अक्कलकोट जलसंधारण विभागाचे अधिकारी क्षीरसागर, तहसीलदार विनायक मगर, JE Thalange यांनी उपोषणस्थळी भेट देऊन 90 दिवसांच्या आत मराठवाडी साठवण तलावाचं काम सुरू करू, शेतकऱ्यांना योग्य रक्कम अर्थात 19 लाख रुपये देऊ असं लेखी ठोस आश्वासन दिल्यानंतर उपोषणकर्त्यांनी आपलं उपोषण मागे घेतलं. उपोषणाला यश आल्यामुळं फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली.
ಫಸ್ಟ್ ಈ ಎಲ್ಲ ರೈತರಿಗೆ ದೊಡ್ಡ ಅಭಿಮಾನ ಹೇಳುತ್ತಾ, ನಮ್ದು ಒಬ್ಬನ ಕೈಲಿ ಏನಾಗಲ್ಲ, ನೀವೆಲ್ಲರೂ ಚೇಂಜ್ ಹಾಕಿ ನಿಂತು ಈ ಸರ್ಕಾರ ವಿರುದ್ಧ ನೀವು ಬಂದು ಪುಕಾಯಿಸಿ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಕಡ್ಕಡಿದ್ದು ಬಂದಿಟ್ಟು ಈ ಸರ್ಕಾರದ ತೋರಿಸ್ಕೊಟ್ರಿ. ನಾವು ಶೇತ್ಕರಿ ಒಂದಾದೇವು ಅಂದ್ರೆ ನಿಮ್ಗ ನಾವು ಎಲ್ಲಿ ಒಂದು ಹೆಜ್ಜೆ ನಾವು ಇಡು ಬಿಡಲ್ಲ. ಅದಕ್ಕ ಸರ್ಕಾರ ಬಿ ಶಾಣೆಯಾಗಿ ಲೌಕರ ಹ್ಯಾಂಗ ನೀವು ಬಂದಿಟ್ರಿ ಹಂಗ ಅವ್ರು ಬಂದು ನಿಮ್ದೆಲ್ಲ ಇಚ್ಛಾ ಈಗಲೇ ಕಾಗದಪತ್ರಿ ಪೂರ್ಣ ಮಾಡ್ರ. ಈ ಕಾಗದಪತ್ರಿ ಇಚ್ಛಾ ಪೂರ್ಣ ಮಾಡ್ಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರ ಶಿವಸೇನಾ ಪದ್ಧತ, ರೈತರ ಪದ್ಧತ, ರೈತರ ಬಳಿ ಬಾರ್ಕೊಲ್ ಇರ್ತಾವ, ನಮ್ಮಲ್ಲಿ ನಿನ್ನೆ ರಸ್ತಾ ಮೇಗಿಂದು ಹತಾರ್ ಇರ್ತಾವ. ಅದೆಲ್ಲಾರು ಕೂಡಿ ಮುಂದುವರಿಸಿ ಲೌಕರ ಲೌಕರ ಇದು ಕೆರೆ ಮಾಡಿ ಈ ಕೆರೆದು ನೀರಿನ ಪೂಜೆ ಎಲ್ಲಾರ್ದಾಗ ಜಲ್ದಿ ಮಾಡ್ರಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಈ ಆಹ್ವಾನ ಮಾಡಿ ನೀವು ನಮ್ದು 5 ದಿನದು ಏನು ಉಪೋಷಣಕ್ಕ ಆಶೀರ್ವಾದ ರೂಪಾಗಿ ನಮ್ಗೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ತಾಕತ್ ಕೊಟ್ಟಿವಿ. ಹಿಂಗೆ ನಿಮ್ ಪ್ರೇಮ ನಿಮ್ಮ ಆಶೀರ್ವಾದ ಇರ್ಲಿ.